डॉक्टर बोरकर सरांच्या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर विचारपीठावरील आणि समोर संख्येने कमी आहे, दर्दी सगळी मंडळी आहे, बाकी लोक उशीर झाल्यामुळे जात आहे, पण हरकत नाही. सरांच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा आजचा हा कार्यक्रम आहे. मी सुद्धा आज खरं म्हणजे गुरुकुंज मोजरीला निघालो होतो. उद्या सकाळी आमची महत्त्वाची सभा आहे तिथे, पण सरांचा सकाळी फोन आला की बंडोपंत कुठे आहे? तर मी म्हटलं नागपूरपर्यंत आलो आहे. तर गाडी इकडे फिरवा म्हणे तुम्ही, नागपूरकडून नागपूर भंडाऱ्याकडे फिरवा म्हणे. तर मी मग त्यांचा आदेश असल्यामुळे इकडे आलो, कारण सरांच्या या चळवळीचा मी एक लाभार्थी आहे. म्हणजे मी सुद्धा अध्यक्ष राहिलो आहे 25व्या संमेलनाचा आणि इथून सगळे सगळे लाभार्थीच आहेत. सर्व सन्माननीय सम्याचे अध्यक्ष आणि इकडे सुद्धा एक सम्याचे अध्यक्ष बसलेले आहेत आणि बोली महर्षी ग्रंथाचे संपादक इथे कापगते सर सुद्धा बसले आहेत. खरं म्हणजे सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या की त्यांचा आज 81वा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा आपण अनुभवत आहोत आणि हा क्षण आपण सर्व आपल्या मनामध्ये हृदयामध्ये साठवून ठेवत आहोत. या निमित्ताने ज्या 10 लोकांनी या ठिकाणी ग्रंथ प्रकाशित केले त्यांचंही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. त्यांच्या सगळ्यांच्या कविता आपण या ठिकाणी ऐकल्या आहेत. हरिचंद्राय नमा हे छोटं खाणी कवी संमेलन या ठिकाणी सादर झालं, प्रस्तुत झालं. आंबिलकर सरांनी सुद्धा छान प्रस्तावना केली. ते असे म्हणाले की आपल्या झाडीबोली चळवळीचं संघटन झालं, प्रचार झाला, प्रसार झाला, प्रसिद्धी झाली, परंतु दर्जात्मक जी वाढ व्हायला पाहिजे ती झालेली नाही, ती व्हायला पाहिजे. आणि ती गोष्ट खरी आहे. त्या दृष्टीने निश्चितपणे आपण सर्वजण प्रयत्न करूया. आणि मला एक अशी इच्छा आहे की आता जे संमेलन होणार आहे 33वं, म्हणजे आतापर्यंत 32 संमेलन झाले आणि 33वं संमेलन आता होणार आहे काटलीला, जिल्हा गडचिरोली जिल्ह्यामध्ये, पुढच्या म्हणजे याच महिन्या डिसेंबर महिन्यात 28-29ला होणार आहे. ते जे अध्यक्ष आहेत ते बसले आहेत, डॉक्टर खानोलकर सर बसले आहेत, ते त्या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष आहेत. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये चांगल्या कविता, चांगले लेखसंग्रह, चांगले कथासंग्रह कसे तयार करता येईल माध्यमातून, इतर साहित्यिकांच्या माध्यमातून, बोली साहित्यिकांच्या माध्यमातून, त्या दृष्टीने कार्यशाळा घेण्याच्या दृष्टीने त्यांनी निश्चितपणे प्रयत्न करावा. कारण मी माझ्या कार्यकाळामध्ये संघटनावर जास्त जोर दिला, शाखा विस्तारावर जास्त जोर दिला. आणि बोरकर सरांचं काय सांगावं आता, खरं म्हणजे खूप काही सांगण्यालायक आहे, पण मी थोडक्यात सांगतो. सरांचे मुळे जी चळवळ उभी झाली, झाडीबोली चळवळ, मराठी बोली साहित्य संघाची चळवळ, लोकशाही लोकांची चळवळ, ह्या तीन महत्त्वाच्या चळवळी आपल्या भागामध्ये झालेल्या आहेत. आणि हे 32 संमेलनं झाडीबोलीचे, 33 आता होणार आहे. मराठी बोलीचे संमेलनं झाली, 8 संमेलनं झाली आहेत आणि पुढे होतच राहणार. पण या झाडीबोली चळवळीमुळे आजवर 38 कविता संग्रह, 12 कथासंग्रह, 3 कादंबऱ्या, 2 नाटकं, झाडीबोली नाटकं, 2 लोकनाट्य, 2 आत्मवृत्त, 1 व्यक्तिचित्रण, इतकं झाडीबोलीमध्ये हे प्रकाशित झालेलं साहित्य आहे. आणि 1000च्या वर झाडीपट्टीतील इतर साहित्यिकांनी निर्माण केलेले ग्रंथ आहेत. हा फार मोठा सरांच्या प्रेरणेने, संघटन कार्यामुळे त्या सर्वांचा सहभाग आहे. कटरे साहेबांपासून तर आमचे पाकमोडे सर आहेत, डोमा महाराज आहेत, सर्वांचं या कार्याला हातभार लागला आहे. म्हणून या सगळ्या लोकांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे सुद्धा आपण अभिनंदन करूया. 3 प्रामुख्याने या ठिकाणी यात्रा काढल्या सरांनी. त्या तीर्थयात्रा नव्हत्या, तर त्या अभ्यास यात्रा होत्या, संशोधन यात्रा होत्या. एक होती झाडीपट्टी शब्दसाधक यात्रा. त्या यात्रेमध्ये मोहतुरे साहेब होते, त्यांचा मुक्काम होता माझ्या घरी. झाडीपट्टी शब्दसाधक यात्रेमध्ये मोहतुरे साहेब माझ्याकडे मुक्कामी होते, मी सुद्धा त्या यात्रेत होतो. आणि दुसरी यात्रा काढली होती वैनगंगा शोध यात्रा, त्याच्यातही मी होतो. आणि तिसरी एक यात्रा होती मुकुंदराज नाम समाधी संशोधन यात्रा, ही इकडे काढली होती आम्ही MP मध्ये, खेडला MP मध्ये खेडला आहे तिथे. अशी 3 यात्रा प्रामुख्याने याच्यामध्ये मी सहभागी झालो होतो. यात्रेचे खूप काही अनुभव आहेत आणि म्हणून अशा यात्रा खरं म्हणजे अलीकडे कोणी काढत नाही. त्या यात्रेमुळे खूप लोक आम्हाला भेटलीत आणि या सगळ्या कार्याला गती मिळाली आणि म्हणून याचा अनेकांना याचा लाभ झाला. विशेषतः मला या चळवळीमध्ये आजवर 25 वर्ष पूर्ण झाली. जेव्हा आठवं संमेलन झालं होतं कोटगावला, ज्यांनी संमेलन घेतलं कोटगावला त्यांचं नाव होतं ॲडव्होकेट गोविंदराव भेंडारकर. 2-3 दिवसापूर्वी जो त्यांचं निधन झालं, ते मूत्रपिंडांच्या आजारामुळे मरण पावले. पण त्यांनी ते संमेलन कोटगावला घेतलं आणि नागो थोटे सर अध्यक्ष होते, तिथूनच मी जुळलो आणि सारखं आतापर्यंत ते काम सुरू आहे. मला 25 वर्ष मी या चळवळीसाठी दिलेले आहेत. आणि म्हणून मित्रांनो, हे जे काम अधिक याच्या पुढे गतिमान होणार आहे आणि सर्वजण आपण सहकार्य करणार आहोत. माझी एक विनंती आहे सर की आता तुमच्या या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याला आम्ही सगळे उपस्थित आहोत. माझी इच्छा की माझा 81वा वाढदिवस व्हावा, म्हणजे असं सहस्त्रचंद्र दर्शन कटरे साहेब राहतील आणि तुम्ही अध्यक्ष राहा, म्हणजे आम्हाला थोडंसं दर्शन होईल तुमचं, असं माझी इच्छा आहे. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एक ओवी सांगतो ग्रामगीतेमधली. म्हणून आमची बुद्धी विशाल करी, कर्म करावया भूलोकावरी, आयुष्य ते शतक निर्धारी, जीवो आम्ही विश्वसेवी. त्याच्यामध्ये शतक निर्धारी म्हणजे 100चं आयुष्य दे असं ग्रामगीतेने उल्लेख केला आहे. ही ओवी सरांना लागू होते. सर 100 पर्यंत जगलेच पाहिजे, ते असले म्हणजे आम्हासाठी ऊर्जा स्रोत आहे. सरांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.